जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड, ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यात यापूर्वीही अनेक वेळा दुधात भेसळीचे प्रकार अन्न विभाग व पोलीस प्रशासनानं केलेल्या कारवायात उघड झाले आहेत. दूध भेसळीच्या गुन्ह्यामध्ये आरोपींना जन्मठेपेची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी सातत्यानं होताना दिसून येत असून दूध व दुग्धजन्य पदार्थातील भेसळीनं अनेक गंभीर आजारास नागरिकांना सामोरं जावं लागतं. तर लहान बालकांसाठी भेसळयुक्त दूध अतिशय जीवघेणं ठरू शकतं. मात्र तरीही पंढरपूर तालुक्यात वारंवार दूध भेसळीचे प्रकार उघड होत असल्याचं दिसून येत आहे. शुक्रवारी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास सोलापूर येथील अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी आणि करकंब पोलीस ठाण्याच्या पथकाने सुगाव भोसे येथे एका घरावर छापा मारला. यावेळी घटनास्थळी तेला तेरा लिटर दूध, स्किम्ड मिल्क पावडर, अठ्ठावीस पोती पेपरमिंट पावडर, एकशे चोवीस किलो रिफाईंड पामोलिन तेल, अज्ञात पांढरे केमिकल द्रव, होल मिल्क पावडर असा एकत्रित एक लाख चौऱ्याण्णव हजार चोवीस रुपये किमतीचा दूध भेसळीसाठी लागणारा कच्चा माल जवळ बाळगून दुधात भेसळ करताना आढळून आले आहेत. संगनमतानं मानवी शरीरास हानिकारक असलेल्या कृत्रिम दुधा व अन्न दूध व अन्न पदार्थाचे उत्पादन करून पेढीमार्फत विक्री वितरण करण्याच्या उद्देशानं ठेवलेला आढळून आला आहे. दरम्यान पोलीस व अन्न आणि औषध प्रशासनाचा छापा पडल्याची माहिती कळताच दत्तात्रय जाधव हा पसार झाला. या प्रकरणी अन्न सुरक्षा अधिकारी उमेश भुसे यांनी करकंब पोलीस ठाण्यात आरोपी दत्तात्रय जाधव, सचिन फाळके, अनिकेत बबन कोरके सर्व राहणार सुगाव भोसे यांच्या विरुद्ध अन्न सुरक्षा व मानके कायदा कलम अन्वये करकंब पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.